काँग्रेस नेते Rahul Gandhi यांनी बिहारच्या बख्तियारपूरमधील सभेत पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल केला आहे. पंतप्रधानांच्या परमात्म्यासंबंधी विधानावर टीका करताना ते म्हणाले, मोदी यांनी परमात्म्याची कहाणी का सांगितली? निवडणुकीनंतर ईडीवाले त्यांना अदानींबाबत विचारतील तेव्हा मोदी म्हणतील की मला माहीत नाही, ते मला परमात्म्याने सांगितलं आहे. राहुल सभेत म्हणाले की मोदींनी देशाला विभागणे बंद करावे. दोन कोटी नोकऱ्यांचे आश्वासन देऊन तुम्ही एकाही तरुणाला नोकरी दिली नाहीये. अग्निवीर योजना आम्ही फाडून फेकून देऊ. त्यांनी जवानांना मजूर बनवले आहे. आधी तरुण सैन्यात आणि पब्लिक सेक्टरमध्ये जाऊ शकत होते. चंबात काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी म्हणाल्या की काँग्रेस पंचावन्न वर्ष सत्तेत राहूनही श्रीमंत पक्ष बनला नाही. मात्र भाजप दहा वर्ष सत्ता उपभोगून जगातील सर्वात श्रीमंत पक्ष बनला आहे. देवभूमी हिमाचल प्रदेशच्या शांतताप्रिय जनतेने लोकशाहीद्वारे निवडलेले सरकार भाजपने धनसंपत्ती आणि सत्तेच्या बळावर पाडण्याचे षडयंत्र रचले आहे. त्यामुळे हिमाचल प्रदेशच्या जनतेत प्रचंड असंतोष आहे. देवभूमीच्या प्रामाणिक आणि गरीब लोकांना भाजपच्या अप्रामाणिक राजकारणापासून मुक्ती हवी आहे.
नरेंद्र मोदी जी ने देश में बेरोजगारी फैलाई, सेना के जवानों को मजदूर बनाया, ये हम कभी नहीं भूलने वाले। ये हिंदुस्तान का युवा कभी नहीं भूलने वाला कि नरेंद्र मोदी ने हिंदुस्तान के जवानों को मजदूर में बदल दिया है।